आजकालच्या आधुनिक युगामध्ये आपण वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ नक्कीच खात असतो, पण अशा पद्धतीचे जुने पदार्थ कुठेतरी लोप पावत आहेत. तरी पण ज्यांना या रेसिपी माहीत आहेत ते ह्या रेसिपी आजही नक्की बनवतात. झटपट तयार होणारी ज्वारीच्या पिठापासून ukadpendi कशी करायची हेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ छान वाटल्यास लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि या कढाईमध्ये आपण ज्वारीचं पीठ भाजून घेणार आहोत. इथे मी 1 कप ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे आणि हे पीठ थोडंसं आपल्याला जाडसरच वापरायचं आहे. यामुळे असं होतं की ukadpendi छान अशी रवेदार तयार होते. इथे मी ही ukadpendi फक्त ज्वारीच्या पिठापासून बनवत आहे. याऐवजी तुम्ही वेगवेगळ्या पिठाचा वापर करून सुद्धा ही ukadpendi नक्कीच बनवू शकता. ज्वारीचं पीठ भाजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्वारीचं पीठ आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे. यामुळे हे पीठ सर्व बाजूंनी एकसारखं भाजलं जातं. कधीही ज्वारीचं पीठ भाजण्यासाठी घाई करायची नाही. जेव्हा आपण घाईघाई आणि हाय फ्लेमवरती हे पीठ भाजतो तेव्हा तळाला हे पीठ नक्कीच चिटकून बसतं आणि व्यवस्थित भाजून होत नाही. म्हणून शक्यतोवर हे पीठ आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे. जोपर्यंत या पिठाचा छान असा सुगंध आपल्या किचनमध्ये दरवळत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. एवढं पीठ भाजण्यासाठी मला पूर्णपणे 10 मिनिटं लागलेले होते. ज्वारीच्या पिठाचा रंग बदलला आहे याचा अर्थ आपलं पीठ छान असं खमंग भाजून तयार झालेलं आहे. हे पीठ मी एका परातमध्ये काढलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेलसुद्धा टाकलेलं आहे. 1 पळी एवढं तेल टाकलेलं आहे आणि तेल छान असं गरम झाल्यावरती त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान आपण सर्वात आधी तळसून घेऊया. बघू शकता इथे आपली मोहरी तळून झालेली आहे. आता यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे टाकलेलं आहे. जिरेसुद्धा छान असे फुललेले आहे. आता यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे. शक्यतोवर कांदे 2 वापरायचे. इथे 2 मीडियम आकाराचे कांदे मी बारीकसर कट करून वापरत आहे.
आपण टाकलेला हा कांदा छान असा तेलावरती तळसून घेऊया. ukadpendi बनवण्याच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण त्यामधली जी पद्धत अतिशय साधी आणि सोपी आहे तीच पद्धत मी तुमच्याशी शेअर करत आहे. अशा पद्धतीची ukadpendi माझी आई बनवायची, त्यामुळे मला हीच पद्धत अतिशय साधी आणि सोपी वाटते आणि तीच पद्धत तुमच्याशी शेअर करत आहे. आता यामध्ये मी शेंगदाणे टाकलेले आहे. 1 टेबलस्पून एवढे शेंगदाणे आपण वापरलेले आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर मी यामध्ये कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकलेली आहेत आणि छान असं मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा यामध्ये मी हळद पावडर टाकलेली आहे आणि कट केलेल्या 5 हिरव्या मिरच्या यामध्येच मी टाकलेल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. हा नाश्ता मी मुलांसाठी बनवत आहे आणि 3 व्यक्तीला व्यवस्थित पुरेल एवढा हा नाश्ता आहे. आता यामध्ये आपण टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. टोमॅटोमुळे या नाश्त्याला छान अशी टेस्ट येते. जर टोमॅटो तुम्हाला टाकायचा नसेल तर यामध्ये तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता. इथे मी छोट्या आकाराचे टोमॅटो वापरलेले आहेत आणि हे टोमॅटो छान असे आंबट असतात, म्हणून शक्यतोवर आंबट चवीचा किंवा गावरान टोमॅटो ukadpendi बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. यामध्येच मी चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे. व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने. गॅसच्या दुसऱ्या शेगडीवरती इथे मी पाणीसुद्धा गरम करून घेतलेलं होतं. इथे आपण ज्वारीचं पीठ 1 कप घेतलं आहे, त्यासाठी आपल्याला 2 कप पाणी गरम करून घ्यायचं आहे. गरम गरम पाणी आपण फोडणीमध्ये टाकलेलं आहे आणि बघू शकता फोडणीला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. या पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला भाजून घेतलेलं ज्वारीचं पीठ यामध्ये टाकायचं आहे. ज्वारीचं पीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व ज्वारीचं पीठ आपण मिक्स करून घेऊया. शक्यतोवर हलक्या हाताने हे पीठ आपल्याला या पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅसची पावर कमी ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच आपण हे पीठ या फोडणीमध्ये छान असं मिक्स केल्यानंतर 2 ते 3 मिनटं शिजवून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडीशी यावरती कोशिंबीर टाकायची. तयार झाली आहे आपली ukadpendi. ही ukadpendi तुम्हाला छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा ukadpendi तुम्ही खाण्यासाठी घेता तेव्हा त्यावरती बारीक चिरलेला कांदा नक्की टाका आणि गरम गरम ukadpendi एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच करून बघा. शक्यतोवर ukadpendi तयार झाल्यानंतर गरम गरमच खायची असते, त्यामुळे मी सुद्धा ही खात आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ छान वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.